महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
कर्नाटक गुलबर्गा येथील सिद्धार्थ बुद्ध विहाराला भदंत पय्याबोधी थेरो यांच्यासह शेकडो उपासकांनी दिली भेट. कर्नाटक गुलबर्गा येथील सिद्धार्थ बुद्ध विहार हे अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये उभारण्यात आलंय. कर्नाटक गुलबर्गा येथील बुद्ध विहार हे संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध असलेले विहार आहे. या विहाराला धम्मगुरू संघनायक भदंत पय्याबोधी थेरो यांच्यासह शेकडो उपासक उपासिकांनी भेट देऊन त्या ठिकाणी भदंत पय्याबोधी थेरो यांनी त्रिशरण पंचशिला दिली आणि ध्यान साधनाही त्या ठिकाणी करण्यात आली. समथी या गावात बौद्ध उपासक उपासिकांनी भेट द्यावी असे आवाहन भदंत पय्याबोधी थेरो यांनी केलंय.
आज आम्ही कर्नाटक गुलबर्गा येथे सिद्धार्थ बुद्ध विहाराला भेट दिली. त्या ठिकाणावरचा जो परिसर आहे, काही नवीन उपासक उपासिकांनी पहिली वेळेस तो परिसर बघून ते अतिशय प्रसन्न झाले. रात्रीचा मुक्काम आमचा गुलबर्गा सिद्धार्थ बुद्ध विहारामध्ये राहिला आणि आज आम्ही जे अतिशय पवित्र ठिकाण आहे, जे नदीच्या काठावर आहे, जे सन्नथी नावाचं गाव आहे आणि या ठिकाणावर बुद्ध काळातील, सातवाहन राजाच्या काळातील, सम्राट अशोकाच्या काळामधील मार्बलमधील, अखंड मार्बलमधील चैत्य इथं सापडलेलं आहे. म्हणजे बुद्धाचे जे विचार पसरवण्याचं काम सम्राट अशोकाने सातवाहन राजांनी संपूर्ण भारतामध्ये केलेलं आहे आणि बुद्धिझम या संपूर्ण जम्बूद्वीपामध्ये म्हणजे संपूर्ण भारतामध्ये एकेकाळी बुद्धाचा धम्म होता, बुद्धाची विचारधारा होती, बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार करणारे बौद्ध भिक्षू भिक्षुणी होते. एक त्याचंच प्रतीक म्हणून या ठिकाणावर पाठीमागे अखंड मार्बलमधील जवळपास 17 मीटर उंची असलेला हा मार्बलमधील चैत्य इथं सापडलेला आहे. त्याचं उत्खनन झालेलं असून आता नवीन परत त्याला म्हणजे त्याचं डेव्हलपिंग या ठिकाणावर चालू आहे. त्या ठिकाणावर आम्ही भेटी दिल्यात. भगवान बुद्धाच्या तोडफोड झालेल्या अनेक मूर्त्या त्या ठिकाणावर पाहायला मिळतात. स्टँडिंग मूर्त्याही पाहायला मिळतात. ध्यानमुद्रा, आशीर्वाद मुद्रा, मुचलिंद नागराजांनी जे बुद्धाच्या डोक्यावर म्हणजे फणा धरला होता तशी मूर्ती या ठिकाणावर आपल्याला पाहायला मिळते. धम्मचक्र म्हणजे अशोक चक्रही पाहायला मिळतंय. बुद्धाचे पदं दाखवलेले आहेत, पावलं दाखवलेले आहेत, म्हणजे ते सुद्धा म्हणजे इथं काही दगडामध्ये कोरलेले पदं बुद्धाचे आपल्याला पाहायला मिळत असतात. जातकावर आधारित असलेल्या बऱ्याचशा म्हणजे चित्र त्या ठिकाणावर बरेचसे चित्र कोरण्यात आलेले आहेत. काही कमानीचा भाग असेल, जे तोडफोड झालेला भाग आहे तो या ठिकाणावर सर्व एकत्रित करून आता त्याचं म्हणजे डेव्हलपिंग होत आहे, त्याचा आनंद होत आहे. भारतातल्या, महाराष्ट्रातल्या बौद्धांनी किंवा इतर जाती धर्मातील काही अनेक बुद्ध धम्म संघावर श्रद्धा असलेली किंवा बाबासाहेब आंबेडकरावर श्रद्धा असलेल्या उपासक उपासिकांनी, अनुयायांनी एकदा तरी सन्नथी या गावाला आपण भेट देऊन या चैत्याचं आपण दर्शन करावं. अतिशय सुंदर असलेला हा चैत्य, अतिशय सुंदर असलेला हा परिसर आहे. म्हणजे बुद्धाचे विचार जगभरात होते, भारतात आहेत, भारतात होते, ती प्रचिती इथं येते. अतिशय आम्हाला सर्वांना आनंद झालेला आहे सर. आणि जे कोणी आलेले नसतील त्यांनी एकदा इथं भेट द्यावी. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.